राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव जाहीर झाले असून सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला मिळतोय सर्वाधिक दोन हजार दोनशे रुपये बाजारभाव. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याला सरासरी नऊशे ते तेराशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी भाव मिळतो. बांगलादेशची कांदा निर्यात ही अखेर त्या ठिकाणी आता सुरू झालेली असून कांद्याच्या बाजारभावातच लवकरच मोठा बदल त्या ठिकाणी दिसणार आहे. सोलापूर समवेत त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, येवला असेल, निफाड असेल, संगमनेर असेल, सोलापूर असेल, मंचर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार सोबत. जर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहिजे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाले बघा चार हजार सहाशे चव्वेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर पुणे. आवक झाली बघा एक हजार सत्त्याण्णव क्विंटल. आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी तीनशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सातारा. आवक झाली बघा एकशे पंचेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला सातारा बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात थोडी सुधारणा त्या ठिकाणी दिसून आलेली आहे. नंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा अकरा हजार चौतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा दोनशे सत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी आठशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक झाली बघा नऊ हजार पाचशे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे येवला नाशिक. आवक झाली आहे बघा पाच हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे सव्वीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो येवला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव नाशिक. आवक झाली बघा तेरा हजार दोनशे शहाऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सातशे रुपयांनी, जास्तीत जास्त दर भेटतोय अठराशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. लासलगावमध्ये बाजार थोडेसे आता कमी झाले आहेत. यानंतरची बाजार समिती आहे कळवण. आवक झाली बघा आठ हजार सातशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सातशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो कांद्याला कळवण बाजार समितीमध्ये दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, शेवटची बाजार समिती आहे संगमनेर अहिल्यानगर. आवक झाले बघा तीन हजार तीनशे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतो दोनशे रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतो संगमनेरमध्ये कांद्याला बावीसशे रुपये प्रति क्विंटल.